आजकाल शरीरामध्ये कॅल्शियमची कमी असणं हे खूप कॉमन झालेलं आहे आणि या कॅल्शियमच्या कमीमुळे मग हाडं ठिसूळ होणं, हातपाय दुखणं, हातापायात गोळ्या येणं, दातांचं आरोग्य चांगलं नसणं अशा अनेक समस्या उद्भवतात. कॅल्शियमसाठी सर्वात सोपा आणि एक Calcium रिच फूड म्हणून दूध हा पर्याय समोर येतो. पण बऱ्याचशा लोकांना दूध प्यायला आवडत नाही किंवा हल्ली व्हीगन डाएटचं फॅड आलेलं आहे, त्यामुळे या व्हीगन डाएटमुळे प्राणीज पदार्थ टाळले जातात, आहारामध्ये घेण्याचं टाळलं जातं, आपसुकच दूध देखील टाळलं जातं. किंवा बऱ्याचशा लोकांना दुधामध्ये लॅक्टोज इंटॉलरन्स असतो, म्हणजे दुधामधील हा जो लॅक्टोज पदार्थ आहे हा याचं पचन होत नाही, त्यामुळे दुधाचं सेवन केल्यानंतर गॅसेस, अपचन, पोट फुगणं, जुलाब लागणं अशा अनेक समस्या त्यांना उद्भवतात. म्हणजे काय तर कॅल्शियमयुक्त जे दूध आहे, कॅल्शियमचा रिच सोर्स रिच सोर्स जो आहे तो आपण आहारातनं पूर्णपणे टाळत आहोत. म्हणजे कॅल्शियमयुक्त पदार्थांचा आहारात सेवन कमी प्रमाणात असणं हे एक कारण शरीरामध्ये कॅल्शिअम कमी असल्याचं असू शकतं. अजून एक कारण सांगायचं झालं तर ते म्हणजे कॅल्शियमचा आहारामध्ये समाविष्ट होतोय पण त्याचं ॲब्सॉर्प्शन म्हणजे पचन नीट होत नाही आहे. त्याचबरोबर बऱ्याचशा लोकांच्या आहारामध्ये चहा, कॉफी, शीतपेय, जंक फूड याचा अधिक प्रमाणात वापर असणं हे देखील शरीरामध्ये कॅल्शिअम कमी असण्याचं कारण असू शकतं. किंवा शरीरामध्ये व्हिटॅमिन डीची कमी असणं किंवा काही आतड्याचे गंभीर आजार असणं यामुळे देखील कॅल्शियमचं ॲब्सॉर्प्शन नीट होत नाही आणि त्यामुळे कॅल्शियमची शरीरामध्ये कमी असू शकते. किंवा अधिक प्रमाणात आहारामध्ये मिठाचा, सॉल्टचा वापर करणं यामुळे देखील शरीरामध्ये कॅल्शियमची कमतरता भासू शकते. बरं, हे कॅल्शियम आपल्या शरीरासाठी एवढं आवश्यक आहे का? तो हो, नक्कीच आहे. म्हणजे हाडाच्या बळकटीसाठी, हाडाच्या मजबूतीसाठी, त्याचबरोबर दाताच्या आरोग्यासाठी, शरीरातील जे स्नायू आहेत त्यांचं कार्य योग्य पद्धतीने चालण्यासाठी, मज्जातंतूंचं म्हणजे नर्व्सचं कार्य योग्य पद्धतीने चालण्यासाठी, त्याचबरोबर स्त्रियांमधील जी पाळी आहे या पाळीच्या नियमन व्यवस्थित होण्यासाठी, या सर्वांसाठी शरीरामध्ये कॅल्शियम असणं अत्यंत आवश्यक आहे. या कॅल्शियमचा या सर्व आणि याच्याहीपेक्षा अनेक घट कार्यांसाठी खूप चांगला उपयोग होत असतो. आता दूध तर आवडत नाही आहे, मग असे काही पदार्थ आहेत का की जे आपण आहारात ठेवू शकतो आणि त्याच्याने आपल्याला शरीरात कॅल्शियम देखील भेटू शकतं? तर हो, असे भरपूर पदार्थ आहेत. त्यातील आपण सहा मुख्य पदार्थ बघूयात जे आपण आहारामध्ये योग्य पद्धतीने घेऊ शकतो. आणि हां, असाही मी एक पदार्थ सांगणार आहे की बऱ्याचशा लोकांना असं देखील वाटतं की शरीरामध्ये कॅल्शियम अधिक प्रमाणात घेतलं गेलं तर आपल्याला किडनी स्टोनचा धोका संभवतो का? तर असाही एक पदार्थ आहे की जो आपण मनसोक्त आणि निश्चिंतपणे खाऊ शकतो आणि आपल्याला किडनी स्टोनचा अपाय तर होणार नाही. त्याचबरोबर हा पदार्थ हा किडनी स्टोनचं एक औषध देखील आहे. नमस्कार, मी वैद्य अतुल घुगरे.
आज आपण सहा असे पदार्थ बघू ज्यांच्यामध्ये दुधापेक्षा अधिक प्रमाणात कॅल्शिअम आहे आणि जे आपण आहारात ठेवणं अत्यंत आवश्यक आहे. त्यातील पर्याय पहिला पर्याय म्हणजे तीळ. आता या तिळामध्ये साधारण नऊशे पंच्याहत्तर मिलीग्रॅम कॅल्शिअम असतं, म्हणजे शंभर एम जी शंभर ग्रॅम तिळामध्ये साधारण नऊशे पंच्याहत्तर मिलीग्रॅम कॅल्शिअम असतं, म्हणजे दुधापेक्षा साधारण आठ ते दहा पट कॅल्शिअम यामध्ये अधिक असतं. तसेच तिळामध्ये झिंक, मॅग्नेशियम, कॅल्शिअम असे अनेक इतर स्ट्रेस एलिमेंट्स किंवा स्ट्रेस मिनरल्स देखील असतात. तसेच त्याच्यामध्ये सिसॅमिन हा जो घटक आहे, हा सिसॅमिन हा घटक हा हाडाच्या मजबूतीसाठी त्याचबरोबर त्वचेच्या आरोग्यासाठी देखील खूप चांगला असतो. तसेच तिळामध्ये काही जे फॅट्स आहेत, जे गुड फॅट्स आहेत, हे फॅट्स कॅल्शियमचं ॲब्सॉर्प्शन म्हणजे त्याचं पचन व्हायला आणि पुढील कॅल्शियमचं कार्य व्यवस्थितपणे करायला देखील उपयोगी होतात. आता या तिळाचा आपण वापर किती प्रमाणात करावा, तर आपल्या प्रत्येकाच्या हाताच्या मुठीत मावतील एवढे तिळ आप तीळ आपण आहारामध्ये ठेवू शकतो. पण तीळ हे उष्ण आहेत, त्यामुळे उन्हाळ्यामध्ये याचा वापर जरा आपल्याला जपून करावा लागतो. तिळाचा वापर आपण कशा पद्धतीने करू शकतो, तर तीळ आणि गूळ एकत्रित पद्धतीने आहारामध्ये ठेवू शकतो. म्हणजे तिळगुळाची वडी असेल, तिळगुळाचा लाडू असेल किंवा तिळाची चपाती बनवली जाते गूळ टाकून, त्याचा आपण आहारामध्ये वापर करू शकतो. भाजीमध्ये आपण वरण थोड्या अंशी तिळाचा वापर आहारामध्ये करू शकतो. तिळाची चटणी देखील आपण आहारामध्ये ठेवू शकतो. फक्त उन्हाळ्यामध्ये आणि पित्त प्रकृतीच्या व्यक्तींनी याचा वापर जरा जपून करावा. दुसरा एक कॅल्शिअम रिच सोर्स म्हणता येईल ते म्हणजे नाचणी. साधारण शंभर ग्रॅम नाचणीमध्ये तीनशे तीस मिलीग्रॅम कॅल्शिअम एवढं त्याचं प्रमाण असतं, म्हणजे दुधापेक्षा याचं प्रमाण नक्कीच जास्त आहे. तसंच नाचणी ही एक वृक्ष पदार्थ आहे, म्हणजे ज्यांना मधुमेह, लठ्ठपणा असा त्रास आहे हे लोक नाचणीची भाकरी आहारात ठेवली तर त्यांना त्याचा खूप चांगला उपयोग होतो. त्याचबरोबर नाचणी ही पचायला थंड आहे, म्हणजे ज्या जो प्रॉब्लेम तिळाच्या बाबतीत आपल्याला येतोय की आपण त्याचं उष्ण प उष्ण ऋतूमध्ये सेवन करू शकत नाही आहे, ते इथे नाचणीच्या बाबतीत अगदी उलटं आहे. उन्हाळ्याच्या ऋतूमध्ये आपण नाचणीची भाकरी आहारामध्ये ठेवू शकतो. नाचणीचा आहारामध्ये वापर खूप चांगल्या पद्धतीने करता येतो. त्याच पद्धतीने नाचणी हे ग्लुटीन फ्री आहे, त्यामुळे पचनाच्या समस्यांचा देखील काही प्रॉब्लेम नाही आहे. साधारण नाचणीचा आपण आहारामध्ये वापर कशा पद्धतीने करू शकतो, तर नाचणीची भाकरी असेल किंवा नाचणीच्या वड्या बनवल्या जातात, नाचणीचं सूप बनवलं जातं, नाचणीचं इडली किंवा घावन हे देखील आहारामध्ये आपण ठेवू शकतो. तिसरा एक कॅल्शियम रिच सोर्स म्हणता येईल तो म्हणजे चुना. हो, चुना हा देखील कॅल्शियमचा एक खूप चांगला सोर्स आहे. आता हा चुना कसा बरं आहारामध्ये घ्यावा? चुना उष्ण देखील आहे, तीक्ष्ण देखील आहे, त्यामुळे याचा वापर जरा जपून करावा लागतो. साधारण चिमूटभर चुना दह्यामध्ये साधारण एक चार ते पाच चमचे दह्यामध्ये त्याचं थोडंसं मिश्रण करून त्या दह्याबरोबर याचं सेवन केलं तर अधिक चांगलं त्याचा फायदा होतो. कारण चुन्यामधील कॅल्शियम हे दह्यामधील जे फॅट्स आहेत या फॅट्सबरोबर कॅल्शियम हे फॅट सोल्युबल असल्यामुळे या फॅटबरोबर या चुन्याचा खूप चांगला उपयोग होतो. म्हणजे दह्यामध्ये थोडंसं चिमूटभर चुना टाकून त्याचं पंधरा ते वीस दिवस जरी आपण सेवन केलं गेलं तरी आपल्या शरीरातील कॅल्शियमची कमतरता ही भरून निघण्यास मदत होते. अजून एक कॅल्शियम रिच सोर्स जो आहे तो चौथा पदार्थ म्हणजे राजगिरा. हो, ज्यांना नेहमी उपवास करायची सवय आहे अशा लोकांना बरेच पोषक तत्व कमी प्रमाणात मिळतात, त्यामुळे त्यांना कॅल्शियमची कमतरता भासण्याची संभावना असते. पण राजगिरा हा त्यावर एक उत्तम पर्याय आहे, कारण राजगिरा हा उपवासाला देखील चालतो. तसेच राजगिरा हा पचायला देखील हलका आहे. राजगिऱ्यामध्ये कॅल्शियम, मॅग्नेशियम, झिंक अशा अनेक स्ट्रेस एलिमेंट अधिक प्रमाणात आहेत. तसेच या राजगिऱ्यामध्ये साधारण शंभर ग्रॅम राजगिऱ्यामध्ये तीनशे चाळीस मिलीग्रॅम कॅल्शियम असू असतं, म्हणजे हा देखील एक कॅल्शियमचा रिच सोर्स आहे. आता हा राजगिरा कशा पद्धतीने बरं आहारात वापरावा? तर राजगिराचे लाडू किंवा वडी असेल, राजगिऱ्याचं थालपीठ असेल किंवा राजगिऱ्याची भाजी बनवली जाते, राजगिऱ्याचा शिरा बनवला जातो, अशा अनेक पद्धतीने या राजगिऱ्याचा आपण आहारामध्ये वापर करू शकतो. खास करून उपवास करणाऱ्या लोकांसाठी हा एक कॅल्शियमचा खूप चांगला सोर्स आहे. पाचवा एक घटक तो म्हणजे चिया सीड्स. म्हणजे साधारण शंभर ग्रॅम चिया सीड्समध्ये साधारण ती सहाशे एकतीस मिलीग्रॅम कॅल्शियम असू शकतं. याचबरोबर या चिया सीड्समध्ये कॅल्शियमच्या व्यतिरिक्त मॅग्नेशियम, झिंक, पोटॅशियम अशा अनेक घटक आहेत, त्यामुळे हा देखील एक कॅल्शियमचा रिच सोर्स आहे. साधारण एक मूठभर चिया सीड्स आपण आहारामध्ये ठेवू शकतो किंवा एवढं जर आपल्याला आहारात त्याचं प्रमाण ठेवायचं नसेल तर आपण जे सलाड किंवा स्मूदी आहे यावर वरनं आपण थोडेसे चिया सीड्स टाकून त्याचा आपल्या आहारामध्ये समावेश करू शकतो. सहावा एक उत्तम कॅल्शियमचा पर्याय, कॅल्शियमचा रिच सोर्स, तो म्हणजे जसं मी प मगाशी सांगितलं की ज्यांना वाटतं की कॅल्शियम आहारात अधिक प्रमाणात ठेवल्यानंतर आम्हाला किडनी स्टोनचा तर त्रास होणार नाही, तर हा असा पदार्थ आहे जो शरीराला कॅल्शियम तर देईल पण हा किडनी स्टोनवर पण खूप उत्तम कार्य करतो, तो म्हणजे कुळीथ. हो, हा कुळीथ हा जो पदार्थ आहे हा पचायला हलका आहे, वृक्ष आहे. तसेच ज्यांना वजन कमी करायचं आहे, मधुमेह आहे, अशा लोकांसाठी देखील हा कुळीथ आहारामध्ये ठेवणं अत्यंत आवश्यक आहे. त्याचबरोबर हा कुळीथ Calcium, मॅग्नेशियम, पोटॅशियम, झिंक अशा अनेक इतर घटक देखील शरीराला पुरवत असतो. आता <clears throat> या कुळथाचा वापर कशा पद्धतीने करावा? त्या कुळीथ डाळीच्या रूपात आपण त्याचा वापर करू शकतो. समजा एक एकच डाळ वापरायची नसेल तर इतर ज्या डाळी आहेत त्याबरोबर या कुळथाला टाकून या कुळथाच्या डाळीबरोबर मिक्स डाळीच्या रूपामध्ये आपण आहारामध्ये त्याचं प सेवन करू शकतो. किंवा कुळथाची इडली किंवा घावन हे देखील आपण आहारात ठेवू शकतो. किंवा कुळथाचं सूप असेल, कुळ कुळथाचे वडी किंवा लाडू असेल, अशा अनेक पद्धतीने या कुळथाचा आपण आहारामध्ये समावेश करू शकतो. एकंदरीत काय तर दूध हे कॅल्शियमचं खूप चांगलं सोर्स आहे, पण बऱ्याच लोकांना दूध आहारात घ्यायला आवडत नाही. तर या लोकांसाठी हे सहा पदार्थ म्हणजे ज्यांना किडनी स्टोनचा त्रास वाटतोय त्यांनी कुळथाचा आहारात सेवन करावं, ज्यांना सतत उपवास करायला लागतात अशा लोकांनी राजगिऱ्याचा आहारात सेवन करावं, ज्यांना मधुमेह, उच्च रक्तदाब असा त्रास आहे अशा लोकांनी कॅल्शिअम तर आहारात भेटायला पाहिजेत, पण त्याबरोबर पोटॅशियम सारखा घटक भेटण्यासाठी नाचणी याचा आहारामध्ये समावेश करावा. त्याचबरोबर ज्यांना त्वचा चांगली हवी आहे, ज्यांना इतर विटॅमिन्स हवे आहेत अशा लोकांनी तिळाचा आहारामध्ये समावेश करावा. म्हणजे एकंदरीत कॅल्शियमबरोबर इतरही त्याचा अनेक फायदे आहेत आणि या स सर्वांचा योग्य पद्धतीने, या सहा घटकांचा योग्य पद्धतीने जर आपण आहारामध्ये वापर केला तर कॅल्शियमची तर कमी भरून निघतेच, त्याचबरोबर इतरही त्याचे अनेक फायदे होतात. कारण कॅल्शिअम हा आपल्या शरीरासाठी खूप गरजेचा आहे. कॅल्शियमचा शरीरामध्ये कमी असल्याने आपल्याला अनेक समस्या उद्भवतात. त्याचबरोबर जर या पदार्थांचा आहारात समावेश ठेवला तर भविष्यामध्ये कॅल्शियमच्या सप्लिमेंट्स किंवा कॅल्शियमच्या गोळ्या घेण्याची समस्या आपल्याला आपल्याला टाळता येते. त्यामुळे शक्यतो आहारामध्ये बदल करूनच जितकं आपल्याला कॅल्शियम आहारात घेता येईल तेवढा प्रयत्न करावा. धन्यवाद.